नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका कायमच लोकप्रियतेच्या शिखरावर असते. मालिकेतील सायली अर्जुन या जोडीने प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. ठरलं तर मग या मालिकेत अभिनेत्री जुई गडकरीने सायलीची भूमिका साकारली. आपल्या निरागस अभिनयाने सायली फेम जुईने प्रेक्षकांची मनं जिंकली. मात्र काही दिवसापूर्वी जुईने सोशल मीडियावर तिचा हॉस्पिटलमधील सलाईन लावलेला फोटो शेअर केला. तेव्हापासून तिचे अनेक चाहते मंडळी चिंतेत होते. अभिनेत्रीला नेमकं काय झाले याबाबत तिचे चाहते सोशल मीडियावर चिंता व्यक्त करत होते. मात्र तिला काय झालं आहे हे नेमकं कुणालाच माहीत नाही. आजारी असताना जुईने एक फोटो शेअर करत लवकरच काय झालं ते शेअर करेन असं म्हटलं होतं आणि अखेर तिने तिच्या आजारपणाचं कारण सांगितलं आहे. जुईने एक व्हिडिओ शेअर केला आणि या व्हिडिओमध्ये तिने असं म्हटलं की हॅलो, आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करत आहे. सगळेजण मला विचारत होते काय झालं काय झालं, तर जुलैमध्ये एक एका छोट्याशा अपघातामध्ये माझ्या डाव्या कानाचा पडदा फाटला होता आणि रक्त आलं होतं. मला खूप त्रास होत होता, त्यामुळे ऐकूसुद्धा येत नव्हतं. त्यामुळे कान बरा होईल म्हणून आम्ही वाट बघत होतो, कारण पडदा आपोआप बरा होतो. आम्ही खूप वाट बघितली पण तो बरा झाला नाही. त्यामुळे मग सर्जरी करायचं ठरवलं. त्यामुळे तुम्ही माझ्या कानामध्ये जो कापूस बघत होता तो त्याच्यासाठीच होता. यासाठी आम्ही आमच्या मालिकेचे कथानक वगैरे सांभाळून घेतलं आणि मग मी पाच दिवसाच्या सुट्टीवर गेले. यापुढे जुई असं म्हणाली की पाच दिवसाच्या सुट्टीनंतर मी पुन्हा जोमाने शूटिंगला आलेली आहे आणि या सगळ्या दरम्यान माझ्या टीमने मला खूप पाठिंबा दिला, कारण तेव्हा माझ्या काही सहकलाकारांना देखील बरं वाटत नव्हतं. पण आम्ही आमच्या एपिसोडची बँक बनवली, मालिकेचे कथानक वगैरे त्यानुसार सांभाळलं आणि त्यामुळे प्रियाने मला ढकललं. मात्र आता पुढचे काही दिवस काळजी घ्यायची आहे. सर्जरीच्या दरम्यान चॅनलने सुद्धा मला खूप पाठिंबा दिला आणि सांभाळून घेतलं. तसंच यापुढे जुईने असं म्हटलं की आता मी बरी होत असून तुम्ही कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. मी हळूहळू आता बरी होत आहे. कृपा कृपया ठरलं तर मगच्या थांबलेल्या शूटिंगबद्दल काही यूट्यूब चॅनलवर प्रसारित केलेल्या बनावट व्हिडिओवर विश्वास ठेवू नका.